हिंदू धर्म संस्कृतीमध्ये जर एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याच्या घरी त्या व्यक्तीच्या नावे 10 दिवसांसाठी एक दिवा किंवा पणती तेवत ठेवण्याची परंपरा आहे. व्यक्ती मरण पावलेल्या दिवसापासून पुढचे 10 दिवस तिच्या नावे पीठ पसरून त्यावर दिवा तेवत ठेवला जातो. बऱ्याचदा मृत व्यक्तीला पुढील मार्ग दिसावा म्हणून हा दिवा लावतात अशी अंधश्रद्धा बाळगली जाते. मात्र हा असा दिवा लावण्यामागे नेमके काय कारण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
हिंदू धर्मामध्ये माणसाच्या व्यक्तीच्या निधनानंतर प्रथम दिवसापासून 10 दिवसापर्यंत दिवा प्रज्वलित ठेवण्याचा एक शास्त्रीय आधार असणारा एक संस्कार आहे. त्यामध्ये चैतन्यरूपी आत्म्याचं प्रतीक म्हणून हा दिवा ठेवला जातो. जगामध्ये हिंदू धर्म हा एकमेव असा धर्म आहे की ज्यामध्ये पुनर्जन्म सिद्धांत व परलोकविद्या या दोन्हीची परिपूर्णता दिसून येते. ह्याच कारणास्तव गर्भप्रविष्ट आत्म्याचे स्वागत त्याचा जन्म होण्यापूर्वीच विविध संस्कारांनी केले जाते. तर त्याचे निर्गमन होताच अंत्येष्टीच्या रूपाने तितक्याच सन्मानाने त्यास निरोप दिला जातो. प्राणोत्क्रम नंतर शवास ओवाळण्यात येणाऱ्या पणतीच्या ज्योतीमध्ये गत व्यक्तीच्या चैतन्यमय आत्मा संक्रमित होतो अशी संकल्पना आहे. ह्या उद्देशानं हा दीप प्रज्वलित केला जातो. त्या दीपाचं विसर्जन 10व्या दिवशी ज्यावेळी नदीवर दशपिंड क्रिया असते त्यावेळी तो विसर्जन केला जातो.
काही जण असेही मानतात की पूर्वीच्या काळी फोटो काढण्याची सोय नसल्यामुळे मृत व्यक्तीच्या आत्म्याचे प्रतीक म्हणून आत्मज्योत अर्थात हा दिवा लावला जातो. मात्र असा दिवा लावण्याबाबत समाजामध्ये काही चुकीच्या समजुती देखील प्रचलित आहेत. सर्वदूर असा समज आहे की त्या दिव्याखाली असणाऱ्या पिठावर मृत व्यक्तीला पुढे कोणता जन्म मिळाला असेल त्याची पावले उमटतात. ही समजूतही चुकीची असल्याचे कृष्णात गुरव सांगतात. दरम्यान काही अपरिहार्य कारणास्तव 10 दिवसांऐवजी एक दिवसच दिवा ठेवावा लागला तरी काही हरकत येत नाही. 10 दिवसांच्या काळात दिवा चुकून विझला तरी देखील तो पुन्हा प्रज्वलित करावा, त्यात कोणताही दोष अथवा अपशकुन नसतो असे देखील गुरव यांनी स्पष्ट केलंय. Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.